रावस आला रावस, रॉड घेऊन जा पटकन चल. तो मस्त मोठा राब आलाय बघ. आजची व्हिडिओ एक धमाकेदार व्हिडिओ. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मंडळी आज आपण आलोत ना पेऱ्याला. आपण लोकेशन दाखवतोय, लोकेशन बघा, लोकेशनचा आनंद घ्या. जो आपला समोर आणलाय Pera, दिव्य त्यांचा भाऊ आहे सोबत. आणि हे समोर बघताय लोकेशन, आपला लोकेशन Pera ओढण्याचं लोकेशन खतरनाक आहे. मौसम बघा कसा झालाय, पाऊस दंबर आलाय, होपली तिकडच जाईल. जायचं का? चला. आपल्याला पहिला आतमध्ये जायला लागेल, म्हणजे लाटांच्या आतमध्ये खूप आतमध्ये जावं लागेल. त्याच्यानंतर आपला तिकडनं तो सोडून ओढी तोडी जाणार लागेल. असल्या आता समुद्र कसा खवळलेला आहे ना, त्याच्यामुळे लाटा जाम मोठ्या मोठ्या येतात. फक्त आता आपला Pera सोडलाय, नको खाली टाकायची गरज नसतं,
इथं चल, तुझ्या अंगावर इथं,
बीच साईडला चल.
तुझ्या अंगावर चल, पाठी पाठी, तुझ्या अंगावर पाठी पाठी
बघताय आता Pera आपला असते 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 थोडं थोडं आपण करायला चाललो. काय बघू आपला काय येईल पेराला समजेल. मौसम बघता एकदम खतरनाक झालाय मौसम.
तुझ्या अंगावर होते ना.
बघ कसे येतात कडक. तेव्हा आलेला बघ काहीतरी.
तुझ्या अंगावर हो.
बघ काय आलाय.
आणशी असेल
चांद चांद कचरा बघताय किती. ती बोनी चांद अशी झाली ना, आता आलाय बुईट.
केंडूर का, केंडूर का
काय केंडो तोच तो पिलशाचा प्रकार आहे तो. पिवळी शेपटी बघ.
कुठे गेला रे? हा तो बघ
हे बघ, हे बघ, ह्यो एक इकडं आलाय. हे छोटं पिलसच आहेत, हे पिलसच आहेत छोटं. शेपटी दिसते तुम्हाला पिवळी मोठी, तो तिथे एक आहे.
तिथे काय बघ.
म्हणजे येतात टापा. हे बघ पिलसा पिलसा आहेत ते सगळं. हा हे बघ, हे सगळे पिलसच आहेत, फक्त छोटी साईज आहे. ही बघ एवढा कचरा बघा. फक्त कचरा टाकताना विचार करत जा जरा, कारण एवढा कचरा बरोबर नाही समुद्रात येणार. तो शेवटी समुद्र ठेवणार नाही आतमध्ये, तो बाहेरच येणार आहे.
हे बघ चांद मासा, चांद बारीक आहे,
सोडते याला.
सोड सोड, बारीक आहे सोड. आहे ना मरल का जगल.
नाही जगला गेला.
आपला Pera ओढाचं काम चालूच आहे बघताय समोर, कारण Pera पण आपला छोटा आहे तरी पण आपण मावरा पकडतो. बोईट मावरा आहे, म्हणजे ते छोटे पिलसात बघितलं असेल, 2-3 पिलसा आल्या. कचरा जाम तरवलाय, म्हणजे जाम, कारण आता थोडासा उसान झाला, पाणी भरपूर पडल्याच्यामुळे कचरा लय आलाय खाडीला. तो आतमध्ये बघतो बघ कसला मोठा टापा आला बघ, आतमध्ये टापा येतात मोठी मोठी, समजतं ना आम्हाला टापा आली का. कचऱ्याच्या मुळे ओढायला जरा जास्त त्रास होतोय. पुसलं म्हणजे थांबून ठेव, थांबून ठेव, थांबून ठेव, थांबून ठेव, थांबून ठेव. कचरा बघताय किती जाम कचरा आहे, त्याच्यामुळे ओढायला पण नाही भेटत Pera. चांद बाबा पाठीच लागलं का काय? चांद आलं चांद परत. तो कचरा बघताय समोर, त्या कचऱ्याच्यामुळे Pera आपला ओढायला नाही भेटत. लईच आहे रे कचरा. हे बघताय नुसते ते चांदू शेतान बारकं बारकं येशील तर ये, 2 किलोचा एक तरी मोठा आहे, बारका काय फायदा आहे. आम्ही Pera वरतून खरी आहे तेवढा, म्हणजे ये नाही आमच्याकडं, म्हणजे मावरा नाही तेवढं समजत पेराला. कोलबी बी असती तर मजा आली असती, कोलबीच नाही. ॲक्च्युली पाणी भरला हल्ली, जास्त पाणी भरला, अंदाज नव्हता किती आला पाहिजे, पाणी जरा जास्तच झाला जाम. ते लाळ पाणी खाली जातं ना, त्यावर हातांवर जाम लोड येते. खेचत खेचत आणतात ते खरी, पण कचरा जास्त आहे बघ. कचरा किती काठीलाच घाणा टाकली पक्की, पक्का कचरा येते.
पाटीलच जाणार आहे बघ.
हे बघ खालची पण पूर्ण रस्सी भरली बघा कचऱ्यानं, बघा हे बघा पूर्ण खालची रस्सी भरली.
येऊन काय आला तर बघा चिवणा वलगण खपल्यावर, वलगण खपल्यावर चिवणा आलाय बघा. बघ गाबोलीचा आहे का? गाबोली टाकलेला आहे. गाबोली मस्त टाकून आलाय तो. हे बघ इथं पण आहे बघ काहीतरी, बघ बोईट आहे, बोईट आहे, बोईट चिवणा बोईट. कचरा बघा, कचरा किती आलाय कचरा. कचऱ्याचा काही हिशोब आहे की नाही? हे बघ बोईट आणि समोर कचरा दिसते तुम्हाला. आम्हाला हल्ले असा स्वतःला वाटायला लागलाय का चला येऊ आम्ही नगरपालिकेचं काम हाताने घेतलंय का काय, कचरा काढायचा बीचवरचा. एवढा कचरा येतोय म्हणून कचरा टाकताना विचार करा जरा. आपली बीच आहे, आपली बीच आपणच स्वच्छ ठेवली पाहिजे. एक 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 दोन दोन टाप आहेत आणि आम्ही होप नाही सोडू, माणसं होप नाही सोडत, मारताना बस पेर. आता समोरची जाम जोरान पाणी पण आलाय. यो बघ कचरा बघ बा, यो समोर कचरा बघताय तुम्ही बीचवर. आणि ही स्वच्छ बोलतोय बीच आमची. यो आवरा कचरा, रावस आलाय रावस. तो बघा
शेंद्या रावस,
कसला शेंद्या रावस.
शेंद्या शेंद्या रावस.
यो बघ रावस आलाय रावस. रॉड घेऊन जा पटकन चल. हे बघा शेंद्या रावस बोलतो, शेंद्या रावस. हे कचरा काढून काढून आमचा हाल झाला ना हाल. हो तसा होतो तिथं मावरा बोईट मावरा समजत होता, पण तो मावरा कसा आहे लगेच आपला Pera बारीक असल्यामुळे मावरा लगेच पलतय. तो बघ तो पळाला बघ ते करशी तुझ्या दिव्या अंश कशी पळाली टापा.
करता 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 करता. अशी मस्त मोठी टापा होती तिथं. साले फसवला आम्हाला असं वाटतंय. तो मस्त मोठा टापा आलाय बघ. अशीच टापा होती त्या आमच्या समोरची टापा गेली. बघताय समोर आजची आम्हाला भेटलेली टापा. जेवणाचा मावरा आहे तरी सीझनला मावरा जेवणाचा लय झाला, तो पुन्हा भेटत.